नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, यंदा ब्रह्मकमळच्या झाडाला अनेक कळ्या आल्या होत्या. जवळपास चाळीस ते पंचेचाळीस कळ्या ह्या झाडावर दिसल्या, परंतु त्यातल्या सर्व कळ्या गळून जाऊन केवळ दहाच कळ्या शिल्लक राहिल्या होत्या. त्यातली बऱ्यापैकी फुलं फुललेली पाहता आली, परंतु हे एक शेवटचं फूल होतं जे आज फुललं, परंतु त्यावेळी मी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. मी माहेरी असल्यामुळे या फुलाची काही पूजा करता आली नाही, परंतु सरांनी छान अशी अगरबत्ती वगैरे लावून स्वतः दर्शन वगैरे घेतलं आणि मला व्हिडिओ कॉलमधून ते फूल दाखवलंसुद्धा. मला खूप छान वाटतं जेव्हा आपण वर्षभर या झाडाची छान काळजी घेतो आणि त्यावरती मग पुन्हा फुलं येतात तेव्हा ते पाहायलाही खूप छान वाटतं. तो आनंद थोडा वेगळा असतो आणि त्यातून हे ब्रह्मकमळचं जे फूल आहे ते रात्रीच्या वेळी फुलतं आणि काही वेळासाठीच ते आपल्याला पाहता येतं. त्यामुळे या फुलासाठीचा जो आनंद आहे तो आणखीच वेगळा आहे आणि आज त्यातलं शेवटचं फूल फुललेलं.